एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नर गणेश विसर्जन. सिन्नर शहर आणि ग्रामीण भागात गेले 10 दिवस चाललेला श्री गणेशोत्सव सोमवारी भावपूर्ण वातावरणात विसर्जन मिरवणुकीने संपन्न झाला. पारंपरिक नृत्य, ढोलताशे आणि भक्तिगीतांच्या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. शहराच्या उपनगरापासून ग्रामीण भागापर्यंत गणेश मंडळांनी विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांनी यात सहभाग घेतला. विजेत्यांना मंडळाच्या वतीने बक्षिसे प्रदान करण्यात आली. यामुळे गणेशोत्सवाचा उत्साह अधिकच वाढला. कानडीमळा उपनगरात विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत महिलांनी नऊवारी परिधान करून पारंपरिक गाण्यांच्या ठेक्यावर नृत्य सादर करत गणरायाला निरोप दिला. दरवर्षी अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी निघणारी डुबेरे गावातील मिरवणूक यंदा पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार अनंत चतुर्दशी दिवशीच काढण्यात आली. येथेही ढोलताशांच्या गजरात विविध स्पर्धा व बक्षीस वितरणामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. गणेशोत्सवाच्या 10 दिवसांच्या आनंदोत्सवानंतर भाविकांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात बाप्पाला निरोप दिला. ब्युरो रिपोर्ट, भाऊसाहेब जाधव, AAPLIDUNIYADARI, Sinnar.
फिरी फिरी नाच पावरीना तालवर.